संपदाला न्याय मिळवण्यासाठी या पोलीस प्रशासनानेच त्यांचं हत्या करण्यात आली, माझा त्या गंभीर आरोप आहे. आणि स्थानिकचे जे काय मा- खासदार आहेत, माजी खासदार निंबाळकर, त्यांचे जे पीए आहेत शिंदे आणि अं, काहीतरी अजून दुसरे त्यांचं नाव आहे, त्या दोन पीएननी कॉल करून संपदाला याच्या अगोदर पण तुम्ही बीडच्या आहात, असे आहात, अरे काय बीडच्या आहेत पण काय गुन्हेगार आहे काय, चूक काय आहे बीडचं असणं? तुम्ही रिपोर्ट.
आता आता काय मागणी आहे कारवाईची, काय साकडं घालणार मुख्यमंत्र्यांकडे?
कारवाईची मागणी आमची गृहमंत्र्याकडे एकच असणार आहे. पहिल्यांदी डॉक्टर संपदा सारखी गरीब कुटुंबातून एवढा वर उच्च शिक्षित झालेलं लेकरू एवढं मजबूत आहे, ते प्रशासनाशी एकटं लढत होतं, प्रशासनाला वारंवार ते प्रश्न विचारत होते, तक्रार करीत होते, त्यांच्यावर जो काही अन्याय होत होता, दबाव येत होता, त्या लेकरू आत्महत्या करू शकत नाही. माझं तर ठाम मत आहे ही आत्महत्या नसून ही हत्या आहे. जो काय स्थानिकचे पोलीस अधिकारी आहे ते महाडिक नावाचा जो कोण एस पी तिथे डीएसपी होते, ते काय बदने म्हणून तो का मेन मुख्य आरोपी आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हे सर्व पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या चौकशा करायला पाहिजेत, महाडिक पासून चौकशी करायला पाहिजे, त्या निंबाळकर माजी खासदार निंबाळकरच्या पीए पासून निंबाळकरच्या चौकशा करायला पाहिजेत आणि पहिलं शोधलं पाहिजे ही हत्या आहे की आत्महत्या आहे. माझं ॲलिगेशन स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक तिथलचे पोलीस अधिकारी आणि महाडिक नावाच्या आरोपीच्या पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर पण माझं ॲलिगेशन आरोप आहेत. हे लेकरू एवढं तड तडफदार हुशार लेकरू आत्महत्या करू शकत नाही. ठणठणीत दिसतंय की हे धडधडीत दिसतंय की हत्या आहे.